नमस्कार. ऑक्टोंबर सेवा सप्ताहानिमित्त Lions Club of Pen Pride व श्री स्वयंभू शिवमंदिर देवस्थान ट्रस्ट खारपाडा ठाकूरपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने व स्टोन क्रेशर वेल्फेअर असोसिएशन यांच्या विशेष सहकार्याने व संपर्क अधिकारी MJF lion Shri Shashikant Pundalik Bhagat आणि श्री स्वयंभू शिवमंदिर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री. शशिकांत काशीनाथ ठाकूर यांच्या पुढाकाराने बुधवार दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी महात्मा गांधी जयंतीनिमित्त श्री स्वयंभू शिवमंदिर समाज हॉल खारपाडा ठाकूरपाडा येथे भव्य आरोग्य शिबिर आयोजित केले होते. शिबिराचे नियोजन हे श्री शिवमंदिर देवस्थान ट्रस्ट व सदस्य यांचे होते. विशेष अतिथी म्हणून MJF lion Sanjay Suryavanshi प्रथम उपप्रांतपाल यांनी योगदान दिले. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री. संदीप बागुल साहेब पोलीस निरीक्षक पेण पोलीस ठाणे यांनी केले. त्यावेळेस खारपाडा गावचे सरपंच सौ. नेत्रा महेंद्र घरत, सदस्य रसिका रामचंद्र ठाकूर, जिल्हा परिषदेचे सदस्य श्री. डी.बी. पाटील, बळवली गावाचे सरपंच सौ. उज्ज्वला समाधान पाटील, उद्योगपती मधुकर शेठ भगत, उद्योगपती श्री. दुधे साहेब यांचे बंधू, माजी सरपंच धनाजी पुंडलिक भगत, पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते श्री. संतोष नागा ठाकूर, श्री. अंकुश ठाकूर व इतर मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात आरोग्य तपासणी, मोफत डोळे तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डायबिटीस चेकअप, दंतचिकित्सा, ब्रेस्ट व गर्भाशय मुख कॅन्सर चिकित्सा या सर्व तपासण्या मोफत करण्यात आल्या. तसेच विविध आजारांवरती मोफत औषधे वाटप करण्यात आली. या शिबिरात जवळपास 95 नागरिकांनी तपासण्या करून घेतल्या व 15 नागरिकांवर मोतीबिंदू व इतर आजारांवर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच श्री स्वयंभू शिवमंदिर देवस्थान ट्रस्ट उपाध्यक्ष दिनकर जगन्नाथ ठाकूर, खजिनदार गोपीनाथ बाळकृष्ण ठाकूर, सचिव हर्षद धाऊ ठाकूर, उपसचिव महेंद्र परशुराम ठाकूर, सदस्य संतोष महादेव ठाकूर, महादेव काशीराम घरत, नारायण मंगल्या घरत, अशोक भगत, मधुकर धाऊ ठाकूर, भालचंद्र मंगल्या ठाकूर, सतीश ठाकूर, कृष्णा मोरे, अंकुश ठाकूर, प्रवीण घरत, रामकृष्ण ठाकूर, राजाराम ठाकूर, विश्वनाथ मोरे, पी. मोरे, मनोहर ठाकूर, बाळू घरत, प्रशांत घरत, प्रकाश कांबळे, प्रदीप म्हात्रे, अनंता पाटील, रमेश कांबळे, तुळशीदास कांबळे, राजा पाटील यांनी सहकार्य केले. विशेष म्हणजे महिला मंडळ ठाकूरपाडा यांच्या पुढाकाराने दुपारी जेवणासाठी तांदळाच्या भाकराची व्यवस्था करण्यात आली.